नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
जुना बुधगाव रोडवरील गेट नंबर 129 वरील नवीन रेल्वे पुलाचे बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी रेल्वे गेट बंद करणार नाही असे महारेलचे अधिकारी, संबंधित ठेकेदार यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना माहिती दिली. सध्या रेल्वे पुलाच्या पिलरचं काम सुरू होणार असून त्यासाठी रोड दुभाजक करून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली जाणार असून सदर रस्ता डांबरीकरण करून वाहतूक सुरू केली जाईल असंही यावेळी सांगण्यात आलं. नागरिकांची अजिबात गैरसोय होणार नाही, वाहतुकीचा ताण येऊ नये याची काळजी घेतली जाईल असं आश्वासन आमदार सुधीर गाडगीळ यांना देण्यात आलं. पंचशील नगर परिसराकडे जाणारा रस्त्यावर रेल्वे नवा पूल उभारणार असून त्यामुळे रेल्वे फाटक बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार गाडगीळ यांनी भेट दिली. नागरिकांसह नवीन रेल्वे पुलाच्या जागेची पाहणी केली. चिंतामणी नगर पुलाचं काम रखडलं असून त्यामुळे गैरसोय होत आहे. या मार्गावर रेल्वे आल्यानंतर पंचशील नगर फाटक बंद केल्यानं नागरिकांना बराच काळ तिष्ठत उभं राहावं लागतं, वाहतुकीची कोंडी होते, वाहनधारकांची गैरसोय होत असल्याचं सांगण्यात आलं. आता नवीन पुलाच्या कामावर रेल्वे फाटक बंद झाल्यास प्रचंड गैरसोय होणार असल्याचं तिथल्या नागरिकांनी म्हटलंय. आमदार सुधीर गाडगीळ यांनी या संपूर्ण मार्गाची पाहणी करून रेल्वे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. प्रस्तावित नव्या पुलाच्या बांधकामाबाबत माहिती जाणून घेतली. सध्या काम करत असताना वाहतूक कोंडी टाळण्यास रस्त्याचे दुभाजक केले जातील. वाहतुकीला कोणताही अडथळा न होता रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार आहे. पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या रेल्वे गेटला अंडरपास होणार आहे. त्यानंतर रेल्वे गेट बंद होणार आहे. त्यामुळे नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही. रेल्वे गेट बंद होणार ही माहिती चुकीची असल्याने नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये. नागरिकांनी निश्चिंत राहावं असं आवाहन आमदार गाडगीळ यांनी केलं आहे. चिंतामणी नगर येथे रेल्वे पुलाचे कामही लवकरात लवकर पूर्ण करा असे रेल्वे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांना आमदार गाडगीळ यांनी सांगितलंय. त्यावर आम्हीही प्रयत्नशील असून जून अखेर रेल्वे पुलाचे काम पूर्ण होईल असे संबंधित ठेकेदारांनी सांगितलं. ही माहिती यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिली. यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, स्थायी समिती सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेवक संजय यमगर, आयुब पटेल, संदीप थोरात, महारेल अधिकारी साई प्रताप, ठेकेदार वैभव कलगुड आणि इतर भागातील नागरिक अधिकारी उपस्थित होते.
जुन्या बुधगाव रस्ता येथे होणाऱ्या उड्डाणपुलाच्या बाबत माहिती घेण्यासाठी मी आज साईट व्हिजिट केली. त्या ठिकाणी कौलगुड कन्स्ट्रक्शनचे कौलगुड तिथे हजर होते. त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हा पूल पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे गेट कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये. आम्ही जे पियर ह्या रस्त्यावर घेणार आहे त्यासाठी आम्ही पर्यायी शेजारी रस्ता, डांबरी रस्ता करतोय. म्हणजे कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे. आणि 100% जेव्हा हा पूल पूर्ण होईल त्यावेळेला रेल्वे गेट बंद करण्यात येईल आणि अंडरपासची पण आपण त्यात सोय आहे, अंडरपास पण करण्यात येणार आहे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता, कुठल्याही गैरसमज न करून घेता आपलं काम चालू ठेवा. धन्यवाद.